जर तुम्ही किमती वाढवल्या, कसं जगायचं हो शेतकऱ्यानं? तर भावांनो बहिणींनो, ह्या गोष्टीचा मी एका जाहीर निषेध करतो. जाहीर निषेध आहे केंद्र सरकारचा माझ्याकडून जाहीर निषेध आहे, राज्य सरकारचा माझ्याकडून जाहीर निषेध आहे. राम राम शेतकरी भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, मी खरं तर व्हिडिओज बनवणार नव्हतो. मी काल व्हिडिओ पण त्यासाठीच टाकला होता, पण त्या व्हिडिओला ज्या कमेंट आल्या का त्याच्यातल्या बऱ्याचशा कमेंटनी माझ्या डोळ्यात पाणी आलं. त्याच्यातल्या त्याच्यात ते अनिल चेके भाऊनी एक कमेंट टाकली होती का ज्या वेळेस ते बँकेचं कर्ज काढायला गेले <clears throat> त्यावेळेस <clears throat> त्या बँकेतल्या माणसानी ज्यावेळेस यांच्या कर्जातून रक्कम वजा केली का तर पार्टीसाठी, त्यावेळेस अनिल चेके भाऊंला माझी आठवण आली का मी खरं बोलत होतो आणि खरं बोलणाऱ्या माणसाचा त्रास होतो जनतेला. पण मला एका गोष्टीचं समाधान असं वाटलं का जिथं अन्याय घडतो आणि त्या अन्यायाबद्दल मी बोलतो म्हणून जर माझी आठवण येत असली ना तर मी स्वतःला भाग्यवान समजतो. बरोबर आहे का नाही? तर बऱ्याच भावांच्या बहिणींच्या ज्या कमेंट आल्या त्याच्यावरून मी माघार घेतली आणि मी व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. <clears throat> माझ्यापुढे दोन पर्याय होते. <clears throat> एक, शेतकऱ्यावर बोलायचं का नाही बोलायचं, आणि दुसरा पर्याय होता शेतकऱ्यावर बोलायचंच नाही. पण मला एक अशी वाईट बातमी कळाली, ती वाईट बातमी ऐकून मी म्हणजे मला राहवलंच नाही. कारण काय माहिती आहे का, माझ्या ह्या अंगात जे रक्त आहे का, रक्त ते शेतकऱ्याचं आहे. आणि मग मला असं वाटतं का ही जी वाईट बातमी आहे म्हणजे आपल्या भावनेशी लोक कसं खेळतात शेतकऱ्याच्या, ती वाईट बातमी मला तुमच्या समोर सांगायची होती का बा हे काय चालू आहे नेमकं, काय वाईट दिवस आहे शेतकऱ्यावर, हे मला सांगायचं होतं. म्हणून मी हा व्हिडिओ तयार करीत आहे. तर भावांनो बहिणींनो, ती वाईट बातमी अशी आहे का आता इथून पुढं आपण रासायनिक खताची गोणी जर घ्यायला गेलो तर आपल्याला किती किलोची भेटती? पन्नास किलोची, बरोबर आहे का? हं? पण आपल्याला त्याच्यात सगळ्या रासायनिक खताचे भाव वाढले, आपल्या शेतमालाचे भाव नाही वाढले पण रासायनिक खताचे भाव वाढले आणि त्याच्यातल्या त्याच्यात फक्त युरियाचे भाव वाढले नव्हते.
तीनशे रुपयाला गोणी भेटायची, दोनशे नव्वद रुपयाला, पंच्याण्णव रुपयाला, तीनशे रुपयाला गोणी भेटती युरियाची. पहिल्या उज्ज्वलाची गो युरिया भेटायची, त्याच्यानंतर ती निमकोटेड युरिया भेटायची, बरोबर आहे ना? मग आता त्या युरियाच्या गोणीवरच नाव येतं डायरेक्ट भारत सरकार. आणि गोणी किती किलोची भेटते आपल्याला आत्ता? पंचेचाळीस किलोची, तीनशे रुपयाला. म्हणजे किंमत आहे तीच ठेवली होती त्यांनी, पण पाच किलो कमी केली होती युरिया. पाच किलो म्हणजे आमच्याकडं, आमच्या नगर जिल्ह्यात, आमच्या श्रीरामपूर तालुक्यात सरासरी साडेपाच किलोची एक पायली राहती. म्हणजे एक पायली भर युरिया तुम्ही आम्हाला कमी देत होते. हं? पण आता त्याच्यात बी वाईट बातमी अशी आहे आता नवीन का युरियाची गोणी चाळीसच किलोची येणार आहे आता. घ्या शेट, आता चाळीस किलोची गोणी येणार आहे, किंमत आहे तीच. मग याचा अर्थ काय होतो? हम्म सांगा तुम्ही. शेतकरी काय मागत होता? शेतकरी मागत होता कांद्याला भाव, बरोबर आहे का? शेतकरी मागत होता कापसाला भाव, शेतकरी मागत होता सोयाबीनला भाव. बरं, भाव तर दिलाच नाही, हमी भाव सुद्धा दिला नाही. आणि ज्यांनी ज्या ज्या मालाला हमी भाव दिला त्याच्यातला पंच्याहत्तर टक्के माल हमी भावापेक्षा कमी भावात खरेदी केला. सोयाबीनला हमी भाव दिला चव्वेचाळीसशे रुपये आणि सोयाबीन खरेदी केली चौतीसशे रुपयांना, बरोबर आहे का? कांद्याला त्यांनी नाफेडच्या अंतर्गत हमी भाव दिला अठ्ठावीस रुपये किलो आणि कांदा काय भावाने खरेदी केला? नऊ रुपये, आठ रुपये, दहा रुपये, बारा रुपये. आजही तीच रेंज चालू आहे. कांद्याला भाव वाढायला लागले, लगेच गांडीत कळ निघाली का लगेच निर्यात बंदी लागू झाली. सगळं यायचं जायचं सगळं शेतकऱ्याच्या बोकंडी. तुमच्या काय बापाच्या खोटीत तोटा होत होता का? हम्म फक्त आम्ही मोठेपणाने सांगत होतो की सरकारने सगळ्या रासायनिक खताचे भाव वाढवले पण युरियाचे भाव नाही वाढवले. हम्म त्याच्यातच फक्त मापात ठेवले बा, पाच किलो कमी केलेली होती, पण तरी बी आम्ही समाधानी शेतकरी आहे ना. तुम्हाला मुकी माहिती आहे का? मुकी एक म्हण आहे बा, मुकीला डॅश डॅश हाकना बोंब. ती मुकी जी आहे का ती शेतकरी झालेला आहे आता.
आलं का तुमच्या ध्यानात? ती जी मुकी आहे ना, मुकीला डॅश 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 हाकना बोंब. ती मुकी म्हणजे शेतकरी. कोणी या उरकून जा, हाय पडेलच हे शेतकरी असा. त्याला काय भावना नाही ना त्याला, हम्म त्याला काय काहीच नाही. या तुमचा कार्यक्रम उरकून घ्या, आम्ही आमच्या हाताने पुसून बिसून घेतो, तुम्ही टेन्शनच घेऊ नका. मरू द्या मेला तर शेतकरी, तुम्हाला काय घेणे. आणि भावांनो बहिणींनो, मी बोलतो ना शेतकऱ्याबद्दल, मला काय पाच पन्नास एकराचा बागायतदार नाही मी. दीड एकर वावर आहे मला, अडीच एकर, अडीच एकर वावर आहे मला फक्त. अडीच एकरवर बोलवतो मी शेतकऱ्यासाठी. आणि हे जी मोठे मोठे बागायतदार आहे का आपल्यातले, ते खरे हरामखोर आहेत, हे चपलानं हाणले पाहिजे. कारण सांगा तुम्ही तुम्हाला, कारण हे जी लोक आहे का मोठमोठे बागायतदार, हे असे शेतकऱ्यावर जे अन्याय होतो का हे गोष्टीत बोलत नाहीत, भामटेवानी मुख गिळून बसत आहेत, ध्यानात ठेवा. आणि सत्तेत जे लोक बसेल राहते का, कुत्र्याच्या पोटचे हरामखोर राजकारणी जे सत्तेत बसेल राहते का, ते लोक काय करते माहिती आहे का, असे जे निवडक मोठमोठले जे बागायतदार आहे का, प्रत्येक गावातला समजा पाच बागायतदार मोठले, शंभर शंभर एकरावाले, जिल्ह्यातले दहा, राज्यातले पन्नास, असे बागायतदार हाताशी धरतात आणि यांच्याकडून ह्या गरीब शेतकरीची जी मारून घेतात. आलं का तुमच्या ध्यानात? पण याला जबाबदार शेतकरी पण आहे ना, है की नाही? मग हे कोण आहे मोठाले बागायतदार कोण आहेत? शेतकरीच आहेत ना. तेव्हा मला असं सांगायचं आहे आता का सगळ्यांनी आहे का आपल्या सगळ्या शेतकरी भावांनी रासायनिक खताचा वापरच कमी करायचा आणि सरळ सरळ शेणखताला प्राधान्य द्यायचं. आपण शेतकरी आहे, आपल्या प्रत्येकाच्या दारात दोन दोन चार चार गाया आहेत, बरोबर आहे की नाही? आणि आपण सर्वसामान्य कुटुंबातले शेतकरी आहेत. आपल्याकडे सरासरी एक एकर ते पाच एकर एवढ्या जमिनी आहेत. मग वर्षभरात जर तुमचं तीन टेलर चार टेलर शेणखत निघतं ते एक एकरात टाका, पुढच्या वर्षी दुसऱ्या एकरात टाका, असं बलटी मारीत राहा. पण रासायनिक खताच्या मागं लागू नका. त्याची जी एस टी शेतकऱ्यांनाच भरायची आणि ते वाढीव किंमत किमतीत शेतकऱ्यांनाच खरेदी करायची. बाकीचे मजा पाहत आहेत मजा, पण आपल्याला कळत नाही, आपल्याला भावनाच नाही असं वाटतं मला. आणि आपल्या भावनेची कुणी कदर करीत नाही.
हम्म बरोबर आहे का नाही? तर भावांनो बहिणींनो, शेतकऱ्याच्या बाबतीत जी ही घटना घडली याच्या इतकी वाईट घटना कोणतीच नाही. कारण शेतकरी एका त्या बाबतीत जगत होता, हम्म दोन रुपये त्याचे तिथं वाचत होते. पण आता जर अशी परिस्थिती घडली, अशी जर हा सरकारने कायदा केलाय, आता हा कायद्यामुळे शेतकरी किती तोट्यात येणार आहे तुम्ही याचा विचार नाही करीत. तुम्हाला फक्त तिथं ते पाच कमी दिसतेत, पाच, पण अख्ख्या शेतकऱ्यांची मिळून जर किती धरली तर किती होईन आणि किती शेतकऱ्याचं नुकसान होईन या गोष्टीचा विचार करा तुम्ही. अरे प्रत्येक गोष्टी शेतकऱ्याला मारू नका रे, लाजा वाटू द्या राव तुम्ही थोड्याफार. तुम्ही अरे तुम्हाला त्या खुर्चीत बसवलं राव शेतकऱ्यांनी आणि तुम्ही शेतकऱ्याचीच गांड मारायला निघाली. अरे थोड्याफार लाजा वाटू द्या हो, काय विचार करा राव तुम्ही. हम्म त्या शेतकऱ्याचं कुणीच बोलायला नाही म्हणून का? अरे मग जर त्याच्या बँकेचं कर्ज थकलं तर तो तुमच्याकडे कर्जमाफी नाही मागत, तो स्वतः चर डाणून फाशी घेतो, पण तुमच्याकडे कर्जमाफी नाही मागत रे. तो काय मागतो माहिती आहे का? त्याच्या मालाला हमी भाव मागतो फक्त. आणि असा हमी भाव का? हां, ह्या गोष्टीच्या जर तुम्ही किमती वाढवल्या कसं जगायचं हो शेतकऱ्यानं? तर भावांनो बहिणींनो, ह्या गोष्टीचा मी आहे का जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध आहे केंद्र सरकारचा माझ्याकडून जाहीर निषेध आहे, राज्य सरकारचा माझ्याकडून जाहीर निषेध आहे. का हो, काय भानगडी? हं? शेतकऱ्याने जगायचं नाही, काहीच करायचं नाही काय? शेतकऱ्याच्या मेथीची जुडी दहाला तीन विकती तेव्हा तुमच्या डोळ्यात पाणी नाही येत. हं? शेतकऱ्याची तीन महिने चार महिने जीव घालून पिकवलेली सोयाबीन चौतीसशे रुपयांनी विकती तेव्हा तुमच्या डोळ्यात पाणी नाही येत. हं? शेतकऱ्याच्या उभ्या मकात रानडुकरं घुसते तेव्हा तुमच्या डोळ्यात पाणी नाही येत. शेतकऱ्याला रात्री पाणी भरायला जायची भीती वाटती बिबट्यामुळं तेव्हा तुमच्या डोळ्यात पाणी नाही येत. तुमच्या डोळ्यात पाणी कधी येतं? कांद्याला भाव वाढले, महागाईचा भडका. अरे महागाईचा भडका फक्त तुमच्याच बोकंडी आहे का? शेतकऱ्याच्या बोकंडी नाही बसत का? आणि कांदा हा काय जीवनावश्यक वस्तू आहे का? तुम्ही सांगा, जीवनावश्यक वस्तू आहे का कांदा? कांदा खाल्ला नाही, ब्रेकिंग न्यूज, कांदा खाल्ला नाही म्हणून दहा लोक जागीच ठार. हम्म अशी गोष्ट आहे का काही? आहे का काही असं? मग का तुम्ही शेतकऱ्याच्या कांद्याला भाव वाढल्यावर एवढा आता का त्याला जगून देत नाही?
चाळीस रुपये किलोनी कांदा चालला होता, चाळीस पन्नाशी पार केली असती त्यांना. त्याच्या आदल्या दिवशी ह्या कलंकित सरकारनं निर्णय घेतला आणि कांद्याचे भाव पाडले. हां, नऊ रुपये किलोवर कांदा आणला चाळीस रुपयाचा. कसं वाटलं असेल उद्या शेतकऱ्याच्या जीवाला? त्यांना कशा कशातून कांदा वाचवला? हम्म कांद्याचं रोप टाकलं, त्याला पाणी भरलं, ते चिमटून काढलं, त्याला औषधं फवारण्या केल्या, त्या धुक्यातून वाचवलं, त्याला अवकाळी पावसातून त्यांना वाचवलं, त्यांना कांदा लावायला दहा हजार रुपये एकर दिले, कांदे काढायला दहा हजार रुपये एकर दिले, फवारणीवालाच पाच पन्नास हजार रुपये घेऊन गेला औषधासकट. आणि त्याला काय राहिलं? नऊ रुपये किलो ना. असा कोणता माल आहे तुमच्याकडून येणारा? तुमचं पेट्रोल नऊ रुपये किलोने देता का तुम्ही आम्हाला? तुमचं डिझेल नऊ रुपये किलोने देता का तुम्ही आम्हाला? अहो जाऊन द्या, सोयाबीनचंच तेल बनतं, खाद्यतेल, गोड तेल, ते तुम्ही नऊ रुपये किलोने देता का आम्हाला? अहो तुमची पाण्याची बाटली वीस रुपयाला भेटते हो मायबाप सरकार, वीस रुपयाला पाण्याची बाटली भेटते तुमची, आणि आमचं दूध तुम्ही सत्तावीस रुपयाने घेता. हं? अहो दूध काढताना जर आहे का त्या गाईना उडी जर मारली ना, तर ज्या राहिलेल्या दोन धारा पिळायसाठी का शेतकरी त्या गाईला परत बाला घालतो आणि मग त्या दोन धारा काढितो. आणि त्याचं दूध आता पार लिटरमध्ये मापत पाप आहे, फॅटमध्ये मापत पाप आहे, तरी शेतकरी स्वाभिमानानं फक्त लडखडत का व्हायना उभा राहायचा प्रयत्न करतो. आणि तुम्ही परत ह्या अशा गोष्टी करता. तेवढी युरिया स्वस्त ठेवली होती तुम्ही, प्रत्येक रासायनिक खत दीड हजाराच्या पुढे नेऊन घातलं. त्या युरियातच शेतकऱ्याला थोडेफार भेटत होतं, ज्याला युरिया मारो बा नाही आपल्याकडे ऐपत मोठं शे रासायनिक खत टाकायची. जी एस टी शेतकऱ्याच्या बोकंडी लावून ठेवली. सरळ सरळ माझं सरकारला एक सांगणं आहे आता की शेतकऱ्याच्या जेवढ्या वस्तू आहेत, शेतकऱ्याच्या जेवढ्या वस्तू आहेत, म्हणजे समजा शेतकरी भाजीपाला विकायला गेला, जी एस टी लावू नका. शेतकऱ्याला रासायनिक खतं घ्यायचे राहते, जी एस टी लावू नका. शेतकऱ्याचे बियाणं घ्यायचे राहते, जी एस टी लावू नका. हम्म बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? माझं प्रामाणिक मत असं आहे की शेतकऱ्याचा जेवढा माल आहे, शेतकऱ्यासाठी जो माल आहे त्याच्या सगळ्यावरून जी एस टी गायब करा. तुम्ही लावा ना एखाद्या मोठ्या कंपनीवर, अंबानीच्या कंपनीवर लावा ना जी एस टी, काय लावायची तुम्हाला? हां, अरे त्या अंबानीनं अख्खा देश लुटून खाल्ला, त्याच्यावर नाही बोलणार कोणी. हं? तो विजय माल्या कोटी रुपये बुडून पळाला दारुडिया, त्याच्यावर नाही बोलणार कोणी. पण शेतकऱ्याकडं वीस हजार रुपये कर्ज असलं का गेले शेतकऱ्याच्या गांडीत लाकडं.
हं? बँकेचे साहेब नुसते शर्टिंग करू करू त्या शेतकऱ्याच्या दारात चकरा मारीत येत, कधी देता आणि कधी देता, नाही तर आम्ही जप्ती आणू. तू आणत खरी, मग सांगतो तुला बी आणि तुझ्या बँकेला बी. वाईट परिस्थिती भावांनो बहिणींनो, वाईट. मी बोलतो माझं तोंड दिसतं तुम्हाला, पण माझी तळतळ कळत नाही. आपले जे भाऊ बहीण होते का, जे असे आपल्या व्हिडिओला वाईट कमेंट करीत होते, त्यांच्यामुळे मी व्हिडिओ बंद करणार होतो. पण एका गावाबरोबर किडे रगडायला नको असा एखादा नासका कांदा राहतो का कुत्रीच्या पोटचा, त्याच्यामुळे का बाकीच्या शेतकऱ्यावर अन्याय नको म्हणून मी गप्प बसलो. आलं का ध्यानात? आणि ही वाईट बातमी सांगायची होती मला तुम्हाला. हम्म काय राव, म्हणजे पार्लेजी बिस्किट पुड्यासारखं झालं ती. बिस्किट पुडा पाच रुपयालाच. अरे पण बिस्किट कमी केले ना. हम्म आलं का ध्यानात तुम्ही? तसं युरियाची गोणी तीनशे रुपयालाच, पण चाळीस किलोची केली ना. क्वांटिटी कमी केली, क्वांटिटी. प्राईस आहे तेवढीच ठेवली किंमत. असं तर सगळा धंदा चालू आहे. हम्म मोदी साहेब, तुम्ही राम मंदिर बांधा, अजून काही करा, आमचा तुम्हाला पाठिंबा आहे. पण फक्त का शेतकऱ्याच्या बाबतीत निर्णय घेताना हात जोडून विनंती आहे तुम्हाला का शेतकऱ्याच्या बाबतीत निर्णय घेताना जपून निर्णय घ्या, कारण तुमच्या एका निर्णयामुळे का शेतकरी फाशी घेतो बरं का, हे ध्यानात राहून द्या. तुमच्या एका निर्णयामुळे का शेतकरी विषारी औषध पितो आणि तुमच्या एका निर्णयामुळं त्या आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याचं घर उन्हात पडतं बरं का. तेव्हा मोदी साहेब तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तुम्ही समुद्राच्या कडाला व्हिडिओ काढा, फोटो काढा, विमानात बसून फोटो काढा, व्हिडिओ काढा. आम्ही म्हणत नाही तुमच्या मुख्यमंत्र्याच्या वावरात जायला तीन तीन हेलिपॅड आहेत, आम्ही नाही म्हणत हो. आम्ही म्हणत नाही आमच्या वावरात यायला रस्ता नाही, पण तुमच्या मुख्यमंत्र्याच्या वावरात जायला तीन तीन हेलिपॅड आहे. आम्ही फक्त म्हणतो आमच्या शेतीमालाला भाव द्या. तुम्हाला जर पटत असल्या ना या गोष्टी तर पहा साहेब, तुमचा राम मंदिराला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. पण मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील रस्त्यावर उतरलेले, त्यांच्याकडे पण लक्ष द्यावं, ते पण हिंदूच आहेत. हम्म बरोबर आहे की नाही? बघा तुम्ही विचार करा. आणि शेतकऱ्याच्या ज्या गोष्टी गरजेच्या आहे शेतकऱ्यासाठी त्या गोष्टीचे भाव नका वाढू. उलट तुम्ही रासायनिक खताच्या किमती निम्म्यानं कमी करायला पाहिजे होत्या. दुधाच्या भावाचं काय झालं? हं? अनुदान अनुदान अनुदान, किती शेतकऱ्यांना अनुदान भेटलो? कमेंट करून सांगा मला.
मी आता उद्याचा व्हिडिओ मी शेतकऱ्याच्या या दुधाच्या अनुदानावर बनवतो, चालन का भावांनो बहिणींनो? कमेंट करून सांगा. जसं मी मागच्या एका व्हिडिओत सांगितलं होतं का एक रुपयाचा पीक विमा भेटणार नाही भेटणार, तसंच मी आता बी तुम्हाला परत सांगतो की हे जी पाच रुपयाचं अनुदान आहे का, हे म्हणजे शेतकऱ्याचं गाजर आहे बरं का. ध्यानात राहून द्या, तुम्ही माझ्यावर विश्वास नका ठेवू, तुम्ही फक्त तुम्ही तुमच्या मनात ठेवा, एक रुपयासुद्धा तुम्हाला भेटणार नाही. अहो उन्हाळ्या लागल्यानंतर दुधाचे भाव वाढत असते, गायाला चारा राहत नाही म्हणून, आणि तुम्ही सत्तावीस रुपयावर मार्केट आणलं. काय दिवस येत राव, अवघड आहे. तेव्हा मोदी साहेब, शिंदे साहेब, हात जोडून विनंती आहे तुम्हाला या शेतकऱ्याची, का शेतकऱ्याला मारू नका, मारू नका. तुम्ही जर शेतकऱ्याच्या पोटचे असले ना तर मारू नका रे. तर भावांनो बहिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की व्हिडिओला कमेंट करून सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहतो. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.